Rahul गांधींना महाराष्ट्र पेटवायचा होता एका लेखाच्या माध्यमातून, ते म्हणजे मॅच फिक्सिंग. आणि याच त्यांच्या ध्येयाला किंवा यांच्याच एका टार्गेटला हाणून पाडलंय लेखातूनच devendra fadnavis आहे. आता यांना महाराष्ट्र कसा पेटवायचा होता, नेमकं काय काय रचलं गेलं होतं हे याचं निरीक्षण आपण केलंय आणि हे आपण या निरीक्षणातून तुमच्यापर्यंत आज ह्या सगळ्या गोष्टी मी खोलून सांगणार आहे. पण तत्पूर्वी सर्वांना एक हात जोडून विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि जास्तीत जास्त लाईक करत चला. कारण बघा, आपले विचार, आपले राष्ट्रवादाविषयीचे विचार हे लोकांपर्यंत पोहोचत नाहीत आणि लोकांमध्ये हे rahul gandhi लोक येऊन विष करून निघून जातात, हेच मोठं दुर्दैव आहे. त्यामुळे सर्वांनी एक प्रार्थना करा आणि हा व्हिडिओ कमीत कमी 10 ग्रुपवरती नक्कीच शेअर करा. आता ऑपरेशन सिंदूर नंतर त्यावेळेस भारतीय सैन्यानं एवढं अभिमानास्पद कार्य केलं होतं, त्या कार्याची वाहवा किंवा त्यांचं अभिनंदन ही लहानात लहान स्तरामधून झालं आणि सर्वांना आपल्या आर्मीविषयी आणि आपल्या सरकारबद्दल एक आदर आणि अभिमान त्या ठिकाणी वाटतोय आणि वाटत होत आहे. पण या ठिकाणी त्यावरती प्रश्न विचारणार नाही ते काँग्रेस कुठली आणि rahul gandhi कुठले. Rahul गांधींनी त्यावरतीही प्रश्न विचारले, पण त्या प्रश्नाला उत्तर संबंधित जे काही भाग आहे त्यांनी दिलेला आहे, म्हणजेच त्यांना उत्तर हे आर्मीनं दिलेलं आहे. आणि आर्मीनं कुठे काहीही न लपवता दररोजचं टाइम देऊन प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्याद्वारे आज काय घडलं हे सगळं काही त्यांनी खोलून सांगितलं होतं. ऑपरेशन सिंदूरविषयी प्रत्येक अपडेट ही दिली होती, ते म्हणजे स्वतंत्र अधिकृत त्या लोकांनी, आर्मीवाल्या. त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी मीडियासमोर, जगासमोर ह्या स्पष्टपणे मांडल्या गेल्या. आणि त्यानंतर डेलिगेशन्स भारताबाहेर पाठवून लोकांच्या मनामध्ये, जगामध्ये हे आतंकवाद कसा भयानक आहे आणि ऑपरेशन सिंदूर हे का करावं लागलं होतं आणि भारत हा आतंकवादाच्या सक्त खिलाफ आहे हे जगांना पटवून सांगितलं गेलं. मग त्यावेळेस ह्या लोकांनी ऑपरेशन सिंदूर विषयी किंवा त्याबद्दल बोलणं हे थांबवून दिलं, कारण ह्यांना मुळामध्ये खास तीच आहे, प्रश्न विचारायचा, प्रश्नाचं उत्तर मिळाले, त्या उत्तर त्या प्रश्नाला भेटले तरीही यांचं समाधान किंवा संतुष्टी अजिबात होत नाही.
मग यांना प्रश्न हेच विचारणार आणि यांना उत्तर पण यांनीच द्यावं लागणार, यांचा काहीतरी असा भाग आहे. असो, पण आता सध्या 7 ते 8 महिन्यानंतर महाराष्ट्राची विधानसभा होऊन 7 ते 8 महिने झालं. त्या 8 महिन्यानंतर आता असं मध्ये काय घडलं की rahul gandhiंना महाराष्ट्रामध्ये येऊन किंवा महाराष्ट्राच्या विधानसभेबद्दल महाराष्ट्र सरकारवरती प्रश्न उपस्थित करावे वाटले आणि तेही लेखाच्या माध्यमातून. rahul gandhi लेख लिहितील, विश्वास बसत नाही, पण त्यांना त्यांच्या नावावर हे कोणी लेबल लावलंय महाराष्ट्रामध्ये, कुणी असो, पण जे काही प्रकार चालला होता हे म्हणजे महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण करण्याचा. आता सध्या महाराष्ट्र शांत चालतोय, शांत जगतोय आणि शांत राहतोय हे यांच्या डोळ्यामध्ये खूप ते. आणि त्यांनी 5 प्रश्न विचारले म्हणजे माहितीच तो तर लेखाच्या माध्यमातून, आणि ह्या सर्व प्रश्नाला उत्तरही आपल्या अधिकृत जे इलेक्शन कमिशन आहे त्याने दिलेलं आहे. पण यांचा नाही निवडणूक आयोगावरती विश्वास आहे, नाही महाराष्ट्र शासनावरती, ना केंद्र शासनावरती. यांचा विश्वास कुणावरतीच नाही, यांचा विश्वास यांच्याच लोकांवरती नाही. तुम्ही जे काही फॉरेन डेलिगेशन पाठवले होते त्यामध्ये बघितलं तुम्ही, थरूरचं नाव त्यामध्ये दिलं गेलं, सलमान खुर्शीदचं नाव होतं, यावर सुद्धा हे लोक त्या ठिकाणी अस्वस्थ होते. म्हणजे यांचा यांच्याच लोकांवरती विश्वास नाही, यांचा सरकारवरती विश्वास नाही आणि यांचा संवैधानिक ज्या संस्था आहेत त्यावरतीही विश्वास नाही. म्हणजे एकूणच यांचा स्वतःवरच विश्वास नाही. हे एकूण जे परिस्थिती ती अशी आहे. मग एवढं असताना आता यांना हे मुद्दा काय भेटला की बाबा आता आपण हे काहीतरी मांडू, त्यांना असं का वाटलं ह्या 7 ते 8 महिन्यानंतर? त्यावेळेस जे निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये फक्त भाजपचे निवडून आले नाहीत, त्यामध्ये निवडून आलेले आहेत काँग्रेसचे आहेत, शिवसेनेचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत. मग या ठिकाणी जे प्रश्न उद्भवले होते, जे प्रश्न आता उपस्थित केले गेले, त्या सर्वांना उत्तर हे निवडणूक आयोगाने दिलेत. मग त्यावरती हे संतुष्ट नाहीत. पण आता एक राज्य प्रमुख म्हणून, एक राज्याचा प्रमुख म्हणून ज्यावेळेस राज्यावरती कोणी ऑब्जेक्शन घेत असेल किंवा कोणी त्या राज्यावरती प्रश्न निर्माण करत असेल, कोणी हे राज्य अशांत करायचा प्रयत्न करत असेल, त्यावेळेस राज्याचा मुख्यमंत्री म्हणून तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी ह्या सर्व गोष्टीला उत्तर हे देणं अपेक्षित आहे. त्याने तो उत्तर दिलंही. तेच उत्तर ह्या लिबरलांना किंवा ह्या पुरोगामित्व मानणाऱ्या लोकांना किंवा ह्या लिबरल लोकांना पचत नाही.
devendra fadnvis इथं उत्तर कसे देऊ शकतात, devendra fadnvis लेख कसा लिहू शकतात, ही यांचे पोटामध्ये दुखल्याला यांच्या आणि यांना आता जुलाब लागले तर फडणवीस नावाचे. आता devendra fadnaviसांनी जे काही लेख लिहिलाय मित्रांनो, त्या लेखामधून त्यांनी सगळ्या गोष्टी मांडलेल्या आहेत. जो नेमका यांचा जो इंटरनल जो आतंकवाद चालू आहे त्याला आपण नक्षलवाद म्हणतो, माओवादी म्हणतो, तो आतापर्यंत भारतामध्ये वाढवून कोण सोडलाय आणि त्यांचाच कन्हैया कुमार त्या लोकांना आदिवासी लोक आपल्या हक्कासाठी लढत आहेत किंवा हे नक्षलवादी आतापर्यंत भारतामध्ये कोण पोचले आणि नक्षलवाद्यांचा बिमोड हे सरकार करत आहे. 2026 पर्यंत भारत हा नक्षलमुक्त देश होणार आहे. जो काही अर्बन नक्षलवाद आहे तो काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीची पोलखोल देवभाऊने केलेली आहे. पण या ठिकाणी प्रश्न राहुल बाबांनी विचारलेत, यांना अपेक्षित उत्तर हे निवडणूक आयोगाचं पाहिजे होतं, त्याला उत्तर निवडणूक आयोगानं दिलंही, त्यात ह्यांना ते पटत नाही, त्यांना पचत नाही. कारण सध्या महाराष्ट्र भारत हा शांत आहे. मुळात कुठलंही राज्य शांत असू नये किंवा देशच पूर्णपणे शांत असू नये. आपण काहीतरी फुणगी काढून सोडायची आणि त्या फुणगीवरती कसा वनवा पेटल आणि महाराष्ट्रामध्ये परत हे वातावरण अशांत कसं होईल. आपण जो आता काही बॉम्ब टाकत आहे, आपण जे आता लेख लिहत आहोत ते म्हणजे लेख मॅच फिक्सिंगचा, या मॅच फिक्सिंगच्या लेखावरती परत महाराष्ट्र पेटावा आणि महाराष्ट्र पेटून परत याचा फायदा आपल्याला बिहारमध्ये घेता यावा. आणि बिहारमध्ये हे हारणार आहेत यांनाही माहीत आहे की हे बिहारमध्ये सुद्धा हारणार आहेत, पण त्यावेळेस हे दाखले महाराष्ट्राचे देऊन त्यातून जे आपण निवडणूक हारणार आहे त्याचं खापर आपल्या डोक्यावरती फोडू नये म्हणून याची उपाययोजना चालू आहे का, असेही प्रश्न या ठिकाणी उत्पन्न होतात. पण प्रश्न कुठलेही असो, पण ह्या लोकांचा सरकारवरती आणि संवैधानिक संस्थेवरती विश्वास नाही. हे भारतामध्ये हे त्याच गोष्टी बोलून दाखवतात आणि भारताबाहेर जाऊन जे इंटरनॅशनल मीडिया आहे त्यावरही जाऊन ते ह्याच गोष्टी बोलतात. मग जे काही लिबरल, जे काही डावे पक्षवाले काही आहेत, मग यांना याचा अभिमान वाटतो की देशाबाहेर जाऊन आपल्या देशाविषयी, आपल्या संविधानिक संस्थाविषयी कुठे जाऊन वाभाडे काढले तर यांना त्याचा आदर्श वाटतो, लोक टाळ्या वाजवतात. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे मित्रांनो आपलं.
अहो ठीक आहे, आता Rahul Gandhi ना मॅच फिक्सिंग याच्या माध्यमातून 5 प्रश्न उपस्थित केले, याचे उत्तर निवडणूक आयोगाने दिले आणि devendra fadnavis आंनी दिलेले आहे. विषय क्लिअर. मग आता जो मुद्दा येतो, जर मॅच फिक्सिंगची काही गोष्ट Rahul Gandhi ला वाटते, आपण हे अंशतः एक 0.0001% आपण हे ग्राह्य धरूया. मग एवढं असताना तुम्ही बिहारमध्ये जाऊन तिथं परत लाडक्या बहिणीची पुनरावृत्ती तुम्ही का करत आहात? आणि तिथल्या महिलांना तुम्ही ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना राबवली आहे, तुम्ही याचं 25 तुम्ही तिथं आश्वासन दिलेलं आहे, तुम्ही तिथं का दिलेलं आहे? कारण तुम्हालाही माहीत आहे महाराष्ट्रामध्ये जो काही बदल झाला आहे हा बदल हा लाडक्या बहिणीमुळं आणि अनेक कल्याणकारी योजनेमुळे झालेला आहे. मग तुम्ही तीच आवृत्ती बिहारमध्ये करायचा प्रयत्न करत आहात, यावरूनच स्पष्ट होत आहे की तुम्हाला फक्त हा आता महाराष्ट्र तुम्हाला अशांत करायचा आहे ते 7 ते 8 महिन्यानंतर. आता या ठिकाणी तुम्हाला एक प्रश्न आम्हाला विचारायचा आहे की तुम्हाला ह्या 7 ते 8 महिन्यानंतर तुम्हाला महाराष्ट्रात 2024 मधील विधानसभेची आठवण आत्ता का झाली? आतापर्यंत तुम्हाला हे प्रश्न विचारावेसे का वाटले नाहीत? किंवा तुम्हाला आता चावी कोण मारली आहे? हे आता आमचे प्रश्न आहेत तुम्हाला. एकूणच काही असो, यांनी प्रयत्न केला होता महाराष्ट्र अशांत करायचा, महाराष्ट्र परत पेटवायचा, पण जो प्रश्न होते आणि जो प्रयत्न होता हा पूर्णपणे साफ धुळीस गेलाय. कारण ते धुळीस परतवून लावलंय ते फक्त देवाभाऊच्या एका लेखानं. एवढी गोष्ट या ठिकाणी स्पष्ट तुम्हाला सांगावंशी वाटते. तुमचं काय मत आहे या विषयावरती नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि 10 लोकांना चॅनेलला सबस्क्राईब करायला भाग पाडा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.